कालपासून खूप साऱ्या ताईंची दादांची कमेंट येते की दादा का बरं दहावीतच लग्न केलास, एवढ्या लवकर लग्न करायचं काय घाई होती, काय लव मॅरेज केलास काय, ल आणि लव मॅरेज म्हणजे कसं झालं तुझं लग्न दहावीत असतानाच, आणि नंतर पण शाळा शिकलो ना मी दोन वर्ष आणखीन अकरावी बारावीपर्यंत शिकलो परत मी आणखीन. मग सगळे विचारतात नेमकं आम्हाला आवडेल म्हटलं की सांग तुझं लग्न लवकर का झालं दादा. तर सांगायचं तर कसं आहे की माझ्या आईवडिलांना त्यांचं लग्न होऊन एक बारा वर्ष लेकरं बाळं म्हणजे आम्ही जन्मलो नाही कोणीच, बारा वर्ष एक पण लेकरू बाळ त्यांना जन्माला आलाच नाही. मग बारा वर्षाच्या नंतर मोठी बहीण जन्मली, त्याच्यानंतर एक भाऊ जन्मला. मग त्याचं कसं की भाऊ जरा हातानं अपंग होत आहे माझा मोठा भाऊ. मग पहिलं कसं असायचं की बाबा मुलगा महत्त्वाचा असायचा ना, आता एवढं काय नाही, मुलं मुली सर्व समान झालेत. पण त्यावेळेस वाटायचं की बाबा मुलगा असणं गरजेचं असतं म्हणून. मग तो अपंग असल्यामुळं की नाही आमच्या आईवडिलांनी आणखीन बाबा होईल पोरगा होईल पोरगा म्हणून ठेवत गेले की आणखीन चार बहिणी झाल्या, म्हणजे टोटल पाच बहीण आणि एक भाऊ जन्माला आले. आणि मग त्याच्यानंतर एक भाऊ आणखीन जन्माला. मग त्याचं पण कसं की आईची जरा भीती वाढून गेली त्यावेळेस. कसं मग म्हणे की ऑपरेशन वगैरे जे काही असतं आता कुटुंब नियोजन जे असतं त्यांनी ते घाबरून कुटुंब ते काही ऑपरेशन वगैरे केलंच नाही त्यांनी. म्हणजे वाढत गेलो आम्ही असं. पाच बहिणी आहेत मला आणि आम्ही चौघं भावंड आहोत. मग त्यात माझा पण मी लास्ट असल्यामुळं माझा पण जन्म झाला. आईनं ऑपरेशन वगैरे केलं नसल्यामुळं ते माझा जन्म झाला आणि तिथूनच <laughs> ते खतम म्हणायचं कुटुंब नियोजन इथंच थांबलं गेलं की स्टॉप झालं इथं माझ्यापर्यंत येऊपर्यंत. मग मी सगळ्यात लहान, प्रेमानं वाढवलं मला खूप साऱ्या माझ्या त माझ्या भावांचं वय आणि माझं वय यामध्ये खूप अंतर आहे. त्यांची पोरं माझ्यापेक्षा दोन तीन वर्षाने लहान आहेत असं आमचं वय आहे.
मग सगळ्यात आपलं मस्तपैकी प्रेमात मला वाढवलं गेलं म्हणायचं. आणि काय माझ्या प्रत्येक जे काय वा मागल बाबा मी मला हे पाहिजे, त्यांनी मला ते घेऊन पण द्यायचे. लहान असल्यामुळं सगळेच लाड करायचे. शाळेत मात्र हुशार होतो मी. गणित एवढं जमत नव्हतं. गणितचा आणि माझा छत्तीस आकडा, गणित काय जमत नसायचं. आता तुम्ही म्हणसाल लग्नाचं आणि याचं किती भावंडन, किती बहिणीन, तो गणितन शाळान याचा काय संबंध आला? दादा लग्न लवकर का केलं हे विचारलंय आम्ही, तुझा इतिहास नाही. या इतिहासातच माझं लवकर लग्न होण्याचं कारण हाय, त्यामुळं मी ते पण सांगतोय की बाबा माझं एवढ्या लवकर एवढ्या कमी वयात लग्न का झालं. मग सर्वांची लग्न होत होत गेले. ते जे जे मोठे ते मोठे होते ना, त्यांचं वय खूप मोठं माझ्यापेक्षा, म्हणजे त्यामुळं त्यांचं लग्न होत गेले. मोठ्या बहिणींचा झाला, भावांचा झाला, प्रत्येक म्हणजे सर्वांचीच लग्न वगैरे झाले. सर्व ज्याच्या त्याच्या कुटुंबात व्यस्त झाले. आणि कसं की जसजसं लग्न होईल, मोठ्याचं लग्न झाला तो एकत्रच कुटुंब असायचं. दुसऱ्याचं लग्न झालं की कुटुंब वेगळं व्हायचं. म्हणजे ज्याचं पहिलं लग्न झालंय त्यांनी वेगळं खायला लागायचे. म्हणजे त्यांचे बायको लेकरं घेऊन त्यांनी आपलं वायलीकडं खायला सुरुवात करायची असं. मग असं करीत करीत माझा एक भाऊ मोठा, मी, आई वडील, आम्ही सर्व एकत्र असायचो. माझ्या मोठ्या भावाचं पण लग्न झालं, जो माझ्यापेक्षा मोठा आहे त्याचा. म्हणजे हळूहळू व्हिडिओ कसं की इथं पोरं सोरं लय असतात ना, मध्येच थांबवावं लागतोय. <laughs> काय कोणी पॅन्ट तर घातलेलं नसतंय ना काय तर तर पळत असतात. मग तसं चांगलं वाटत नाही ना व्हिडिओमध्ये लेकरांना उघडं नागडं असं पळालेलं वगैरे दिसलं की. आणि एकतर इथं नेटवर्कसाठी आमच्या गल्लीतले सर्वच इथंच असतात. आणि ते पोरं एवढे आगाव आहेत ना, त्यांचं कुत्र्याच पिल्लू त्या दिवशी ते मेलं पण, असे रडत होते ना ते पोरं, लय वाईट वाटलं मला पण. त्यांनी अक्षरशः त्याच्यासाठी डॉक्टर बोलावून घेतलं, तरी पण तो कुत्रा काय वाचला गेला नाही. आणि आयो दुखतंय अजून <laughs> अंग वगैरे. मग आम्ही राहायचो मग मी, माझा मोठा भाऊ, आई वडील, आम्ही एकच कुटुंबात राहायचो आम्ही. मग काय झालं की आता काय करू आपण, एका व्हिडिओत नाही सांगणं होणार. आणि जरा माझं ते कामाचं खडीचं काम केल्यामुळं हे हात वगैरे लई दुखायलेत. मोबाईल असा पकडून अजून अवघडून जातोय हात. माझ्याकडं स्टँड वगैरे नाही आहे ना, तर त्याच्यामुळं मला त्रास होतोय. आपण काय करू की हा एक पहिला भाग झाला समजा, दुसऱ्या भागात सांगतो बाकीचं मी लवकर लग्न का केलं, माझं एवढं कमी वयात लग्न का झालं, हे आपण पुढच्या व्हिडिओत जाणून घेऊ. तोपर्यंत सर्वांनी तुम्ही कमेंट लाईक्स नक्कीच करा. जर कुणी नवीन जुडलेला असेल त्यानं चॅनलला सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका. आणि बाकी तुमचं ढीगभर प्रेम माझ्यावरती राहू द्या आणि माझं ढीगभर प्रेम तुमच्यावरती कायम असणार आहे. आणि चला मग पुढच्या व्हिडिओत जाणून घेऊ आपण.